बंधूंनो, एटी नाईन मराठीमध्ये मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे पस्तीस गाड्यांची आवक आलेली आहे. आज आवक एकदम कमी आलेली आहे, त्यामुळं आजचे सोलापूर बाजार समितीतील कांदा बाजारभाव वाढतील का हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गेला संपूर्ण सप्ताह आवक वाढ झाल्यामुळं बाजारामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्येच दर कोसळलेले आपण पाहिलेले आहेत. तर पाहूया मित्रांनो निलाव.
चौदह सौ पच्चीस रुपए, चौदह सौ पचास, पंद्रह सौ रुपए, पंद्रह सौ पंद्रह सौ रुपये।
मित्र हो, वाळ्याला कांदा मीडियम आहे, पंधराशे रुपये प्रति क्विंटलनं गेलेला आहे निलाव.
सोलह सौ सोलह सौ रुपए,
आगे एन एम एस ये माला छोड़ दो तो मार के
सोलह सौ रुपए,
अरे वो एन एम एस बाहर है, फैसल भैया है।
सोलह सौ रुपए, साढ़े दो तीन
सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मोठा माल आहे जरा, वाळलेला आहे, सतरा रुपये किलो, सतराशे रुपये प्रति क्विंटल.
साढ़े सोलह, सत्रह, सव्वा सत्रह, सव्वा सत्रह सौ रुपये लिखो, तेरह सौ रुपये लिखो, पंद्रह सौ रुपये छोटी, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह। ए अब्दुल्ला, पौने सोलह सौ रुपये। ए इमरान, पौने सोलह, पौने सोलह, पौने सोलह सौ रुपये।
शेतकरी मित्रो, आज आपल्यासोबत बीड जिल्ह्यातील शेतकरी रघुनाथ सावंत हे आहेत. नमस्कार शेतकरी राजे,
मग
आज किती गोण्या कांदा आणला होता सोलापूर बाजार समितीमध्ये?
आज तेवीस गोण्या.
तेवीस गोण्या,
हम्म.
एकूण तेवीस गोण्या आणल्या होत्या.
हा, एकूण तेवीस.
बरं, आणि एक नंबरला काय रेट भेटला तुम्हाला?
सव्वा सतरा.
आता व्हिडिओमध्ये जो दाखवला कांदा, ते वाण कुठला आहे तो?
हा, फुरसुंगी फुरसुंगी.
फुरसुंगी आहे. साईज एकदम मीडियम आहे.
हा, मिळेल मिळेल.
एकच वक्कल होतं का सगळं, का दोन, म्हणजे दोन प्रकार केले होते?
हा, दोन प्रकार, ते तीन प्रकार, चार प्रकार.
तीन प्रकार केले होते.
हम्म.
दोन नंबरला काय रेट भेटला?
ते आणि चार झालं नाही मार्केट चालू आहे, निलाव झाला नाही.
त्याचा अजून निलाव झाला नाही, फक्त एक नंबरचाच निलाव झालेला आहे.
हा, तेवढाच निलाव झाला.
बर, काय सव्वा सतराशे रुपये प्रति क्विंटल दर भेटलेला आहे.
हा,
त्याच्या किती बॅगा होत्या?
दहा दहा.
दहा.
हम्म.
एकूण तुमच्याकडे किती आहे कांद्याचं क्षेत्र?
कांदा क्षेत्र आहे ना दोन एकर आहे.
दोन एकर आहे.
हम्म.
मग लागण कधी केली होती?
लागण हे केली दीपावलीला.
दीपावलीला.
हम्म.
मग आता सध्या त्या भागामध्ये काढणीला आलेला आता लेटेस्ट म्हणजे ह्या आठवड्यात किती आहे कांदा? जास्त आहे, कमी आहे?
आता अर्धा एकर कांदा आहे, त्याला पाणी कमी पडले आता, पाण्यामुळे ते जरा अडकला आहे म्हणायचं मग.
हां, तुमचा दोन एकर होता, मग दोन एकरामध्ये एकरी ॲव्हरेज काय पडा लागले?
हा, एकरी ॲव्हरेज निघते ना ते- ते दीडशे दोनशे पोतं निघते ना.
दीडशे, सर्वसाधारण दीडशे.
हा, पण औंधा निघत नाही आता, निघत नाही आता. हा
हां, पण आता तिकडं उन्हाळी कांदा जो रब्बीचा म्हणून संबोधला जातो तो काढणीला कधी येतोय? म्हणजे जी जी डिसेंबर जानेवारीमध्ये जी लागवड केलेली आहे ते कांदा क काढणीला म्हणजे कधी येते?
हा
असे कांदे आहेत का तुमच्याकडं?
हा एप्रिल, हा एप्रिलमध्ये आहे, पण पाणी कमी पडलं एप्रिलमध्ये.
पण पाणी कमी पडा लागल्यामुळे लवकर काढणी का काढतील ना शेतकरी.
हा, लवकर काढतील म्हणजे त्याला आवरेज येणार नाही.
मग ते कांदे आता काढू लागलेत का शेतकरी? असं काय आहे का?
हा, आता पाण्याअभावी काढावं लागायला लागणार म्हणजे काढणार.
पाण्याअभावी काढण्या चालू आहे त्या.
हम्म.
आज आवक एकदम कमी झालेली आहे.
हा,
दर हा कालच्या प्रमाणेच आज दिसत आहे. तर तुम्हाला जो सतराशे पंचवीस रुपयेचा दर मिळाला त्याबद्दल काय तुम्ही समाधानी आहे का नाही?
इलाज नाही आता, समाधानी नसेल तर आता बाळगावं लागणार समाधान शेतकऱ्याला काय आता. <laughs>
नमस्कार शेतकरी राजे, काय आपलं नाव?
नमस्कार, देवीदास सावंत,
मुक्काम पोस्ट,
मुक्काम पोस्ट, तालुका जिल्हा बीड, मुक्काम सावंतवाडी.
तुमचा मोबाईल नंबर?
सत्याहत्तर त्रेचाळीस एक्क्याऐंशी झिरो एक चोवीस.
बरं, मला सांगा आज तुम्ही किती कांदा आणला होता?
कांदा आणला मी ब्याऐंशी बॅग आणली.
ब्याऐंशी.
हां,
बरं, किती प्रकारच्या निवडी केल्या होत्या?
त्यात निवडी मी चार प्रकारची केलेली आहे.
विकला का चारी तुमचं?
विकल्या पण तसा भाव असं एक नंबरला सोळा पावणे सोळा रुपयेच भेटला ना.
एक नंबरला काय रेट भेटला? बर, दोन नंबरला,
हां, दोन नंबरला त्यातून कमीच भेटला ना, चौदा साडे चौदाचा भेटला.
तीन नंबरला
तीन नंबरला तर त्यातूनच कमी, अजून बरोबर कमीच, अकरा साडे अकरा रुपये तेच भेटला.
किती भेटला? बरं, एकदम लहान चिंगळीला काय भेटला?
त्याला काय पाच सहा रुपये जाईल ती.
पाच सहा रुपये भेटला.
हां, पाच सहा रुपये जाणार.
हां, बरं, आज सोलापूर बाजार समितीमध्ये जो तुम्हाला कांद्याला दर भेटलेला आहे तो समाधानकारक आहे का?
हां, नाही ना, असं समाधानकारक कसं राहू आम्ही? म्हणजे आमच्या म्हणजे मालालाच भाव नाही तर आम्ही समाधानकारक कसं राहू?
हां
कारण की जे शेतकऱ्यावर हे शासनाने लावलेले हे शुल्क वीस टक्के ते जर हे झालं असतं तर मग शेतकरी हां
हां हां म्हणजे केंद्र सरकारनं जे निर्यात शुल्क आहे ते जर हटवलं,
निर्या हां हटवलं तर मग त्या शेतकरी हे राहील.
हां, म्हणजे निर्यातीला चालना मिळेल.
पण आता ते ह्या भावात हां जनतेला चालना मिळेल, पण आता त्याच्यावर म्हणजे समाधानकारक शेतकरी नाही.
म्हणजे आता ह्या किमतीमध्ये जर कांदा विकायला लागला तर तुम्हाला परवडत नाही.
नाही ना, परवडतच कसं परवडलं आता एवढं?
हां
म्हणजे शेतकरी मजुराला आता जर दिवसभर म्हणजे सहा तास जर काम केलं पाहिजे तर पाचशे रुपये रोज महाग ते पाचशे रुपये रोज, म्हणजे पाचशे रुपये हजेरी.
हां पाचशे रुपये हजेरी आहे.
सहा एकरी खर्च पन्नास साठ हजार रुपयाच्या पुढे जातो कोणाचं एक.
एकरी खर्च काय आहे कांद्याचा तुमचा? पन्नास साठ हजार.
हां,
आणि आता उत्पादन काय मिळेल तुम्हाला या असा रेट जर भेटला सर्वसाधारण दीडशे गोण्या सरासरी एका गोणीला <coughs> एक पाचशे सहाशे रुपये <coughs> तर तुम्हाला काय म्हणजे
उत्पादन आता किती बघा ना आता एक. हां, काय भेटायला लागलं त्यात काहीच नाही. हा मग हा जर भेटत काय भेटायला लागलं मग त्यात काहीच नाही राहिलं, काहीच नाही. मेहनत करून आपलं फुकट इथं आणून द्यायचं म्हणायचं, त्यांच्या हातात द्यायचं आणि काहीच नाही आपल्याला.
हा म्हणजे झालेला खर्च फक्त तुम्हाला यावर्षी असा जर भाव भेटला तर झालेला खर्च तुम्हाला भेटलेला आहे.
आपण आहे म्हणायचं. हा झालेला खर्चच आहे फक्त म्हणा, दुसरं काहीच. हा झालेला खर्च तेवढा भेटेल, काय जे गेलेत काय म्हणजे वरवर जाते तर एवढंच आहे, दुसरं काहीच नाही.
हा तर आज असल्या कमी दरामध्ये तुमच्याकडे एकूण किती क्षेत्र आहे
हा हा क्षेत्र माझ्याकडं तीन चार एकर म्हणजे क्षेत्र माझं कांदा होतं सगळं.
सगळं?
हा पण त्याच्यात
मग पावसाळ्यामध्ये काय कांदा घेतला का तुम्ही?
पावसाळ्यामध्ये नाही घेतलेला, या वर्षी तर नाही घेतला, पण दरवर्षी घेत असतो. पण ते काय होतं पावसाळ्यामध्ये जास्त विघ्न असतं, त्यामुळे तर ते जास्तच खर्च वाढतो.
हा हा हा
ते पावसाळ्यामधला जो कांदा राहतो का त्याला जास्त फवारणी बिवारणी जास्त करावं लागते, म्हणून ते जास्त खर्च ते जवळजवळ साठ सत्तर हजाराकडे जातो एकरी.
हा हम्म
मग त्यामुळे ते तर परवडतच नाही.
<coughs>
आणि मग ते पण अजून काय होतं ते आता शेती साथ देत नसल्यामुळे काय ते नासाला बी तयार होतं, म्हणजे खराब होतो कांदा जास्त पावसाळ्यात.
हम्म उन्हाळी कांद्याची साठवण करता का तुम्ही?
उन्हाळ्यात नाही केलेलं नाही अजून, पण आता हे बघू.
हा. गेल्या वर्षी काय रेट मिळाला तुम्हाला?
गेल्या वर्षी हेच असं पंधरा सोळा सतराच रेट भेटला ती.
<coughs> आता तुम्हाला दरवर्षी तुम्ही क्षेत्र तीन एकर आहे आणि मग तुम्हाला दरवर्षी या कांदा शक्यतो तुम्ही कांदा आणि दुसरं काय करताय?
हा दोन ते हा तीन एक. दुसरं आपलं मग गहू बाजरी ज्वारी, दुसरं काय म्हणजे थोडंफार ते असतंय म्हणायचं.
<coughs> यावर्षी गहू केला होता का?
हा गहू बी केला होता ना, गहू झाला किती पाच चार पाच साडेपाच क्विंटल भरून म्हणायचं.
किती झाला गहू?
हम्म.
बरं, अजून काय केलं होतं?
दुसरं काय मग बाजरी थोडीफार, बाजरी मग काय होत, बाजरी अजून काढेल नाही म्हणायचं, होईल ना अजून दोन चार क्विंटल होईल बाजरी बी.
बाजरी किती झाली? म्हणजे शेती व्यवसायातून तुमच्या कुटुंबाला वर्षभर पुरेल इतकं धान्य आणि खर्चाला पैसे उभा राहतात का?
हा नाही ना असं नाही ना, मग आता वरचे खाण्यापुरते पुरतेच, पण आता जे बाकीचा कांदा आपण पिकवतो ना हा तेवढं भागत नाही ना मग ते त्यात.
बाकीचं म्हणजे मुलांचा शिक्षणाचा खर्च किंवा दवाखाना असेल किंवा
हा दवाखाना ते असेल पण अजून हा आता खाण्यापुरतं जरी भेटलं हा पोटा पाण्यापुरतं हा शेतीमधून भेटतं.
थोडंफार फक्त पोटा पाण्यापुरतं सध्या तुमच्या शेतीमधून पिकतंय.
हा चालू खर्च आपले हे आता हे थोडंफार निघलेले वरवर घराचे म्हणजे एकदम असे कांद्याचे येते म्हणून एवढंच आहे, दुसरं काहीच नाही.
हां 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 मग आता शासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
हम्म.
त्या
शासनाकडून हीच अपेक्षा आहे की त्यांनी जे शुल्क लावलेलं आहे वीस वीस हजार रुपये येऊ वीस टक्के हा ते हटवणं गरजेचं.
वीस टक्के ते हटवून निर्यातीला चालना दिली पाहिजे.
हा तेवढंच हा तेवढं गरजेचं आहे फक्त.
तर आज आपण एटी नाईन मराठीसोबत दोघं बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी संवाद साधला, त्याबद्दल मी आपल्या दोघांचं देखील आभार मानतो आणि तुमच्या कष्टाला यश मिळो हे अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.
हा नेकनूर हा.
तर अ, शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक कमी असून देखील अ, दर वाढलेला नाही. हायेस्ट या ठिकाणी काही अ, अ, कांदे जे अ, मोठाले कांदे आहेत त्याला दोन हजार रुपयेचा हायेस्ट भाव मिळालेला आहे. तर त्या खालोखाल अ, जे कांदे आहेत अ, एक नंबर अ, त्याला अ, सतराशे ते अ, अठराशे एकोणीसशे असा दर मिळालेला आहे. तर मिडियम कांद्याचा रेट हा अ, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे असा आहे. तर चिंगळी कांद्याचा रेट हा अ, तीनशे रुपयापासून ते अ, बाराशे रुपयापर्यंत दिसून आलेला आहे. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, मोठ्या कांद्याचा रेट हा अ, म्हणावा तसा वाढलेला दिसून आलेला नाही. आवक कमी असून देखील अ, सोलापूर बाजार समितीमध्ये दरामध्ये अ, सुधारणा झालेली नाही. तर मित्र हो, हे होते सोलापूर बाजार समितीमधील आजचे अ, कांदा लिलावामधील भाव. नमस्कार.